नमस्कार मंडळी, आपले varkari mandali या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवी महात्म्य अध्याय 2. जिच्या हाती अक्षमाला, परशु, रत्नजडित गदा, कमळपुष्प, वज्र, धनुष्य, दंड, निरनिराळ्या शक्ती, चर्मढाल, शंख, घंटा आणि सुरापात्र, शूळ आणि फास इतकी आयुधे शत्रूंच्या झुंजीसाठी आहेत. ती सुदर्शना तर आहेच, पण चेहऱ्यावर मोहक आणि सुप्रसन्न भावही आहे. त्या mahishasura mardini महालक्ष्मी कमलवासिनीचे मी भजन, पूजन आणि प्रार्थना करतो. ऋषी म्हणाले, शेकडो वर्षांपूर्वी देवदानवांचे युद्ध झाले. त्यात देवांच्या बाजूने देवांचा राजा इंद्र आणि राक्षसांच्या बाजूने राक्षसांचा राजा महिषासूर होता. या युद्धात असुरांच्या महाप्रतापी वीरांनी देवसैन्याचा पराभव केला. देवांना संपूर्णपणे जिंकून इंद्राचे इंद्रपद हिसकावून घेऊन महिषासूर इंद्रपदी बसला. याप्रमाणे राक्षसांकडून संपूर्णपणे पराजित झाल्याने सर्व देव कमलनिवासी ब्रह्मदेवाकडे गेले आणि गरुड वाहनावर आरूढ होणाऱ्या श्री विष्णूंकडे नेण्याची देवांनी त्यांना गळ घातली. युद्धात घडलेल्या घटनांचा वृत्तांत, देवांचा पराजय आणि महिषासुराच्या पराक्रमाची विजय कथा देवांनी ब्रह्मदेव व श्री विष्णू यांना सांगितली. इंद्र, सूर्य, चंद्र, अग्नी, यम आणि वरुण यांचे अधिकार राक्षसांनी काढून घेऊन त्या रिकाम्या जागांवर आपल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करून टाकली. पराजयाने अशा प्रकारे फजिती पावलेले देवगण स्वर्गातून महिषासुराने हाकलून दिल्याने मानवांप्रमाणे पृथ्वीवर इतरत्र भटकू लागले आहे. दैत्यांनी केलेली आमची दुर्दशा आम्ही आपणापुढे सांगून आम्ही आपणास शरण आलो आहोत. आता महिषासुराचा पराभव करून त्याला नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढावा अशी देवांनी प्रभूंना विनवणी केली. देवांचे हे गाऱ्हाणे ऐकून मधु राक्षसाला ठार मारणारे श्री विष्णू व भगवान शंकर अतिशय संतापले. अत्यंत रागाने त्यांच्या भुवया वक्र झाल्या, मुख क्रोधाने संतप्त झाले. अतिशय रागाने संतप्त झालेल्या चक्रधारी श्री विष्णूंच्या मुखातून एक महान तेज बाहेर पडले. तसेच तेज ब्रह्मा आणि शिवशंकराच्या मुखातूनही बाहेर पडले. इंद्रादी अन्य देवांच्या मुखातूनही असेच विलक्षण तेज बाहेर पडले आणि सर्व तेज शालका एकत्र होऊन त्या सर्वांचे एक महातेज निर्माण झाले. पाहता पाहता या देवतेजांचा एक तेजस्वी ज्वाला पर्वत तयार झाला व त्या तेजाचे दाही दिशांतील परिसर व्यापून टाकल्याचे देवांनी पाहिले. सर्व देवांच्या शरीरातून निर्माण झालेल्या त्या तेजाशी कशाचीच तुलना होत नव्हती. मात्र सर्व तेजोरेखा एकमेकांत मिसळल्याचे कार्य संपुष्टात आल्यावर एका नारी रूपाने आकार घेऊन तिन्ही लोक आपल्या तेजाने व्यापून टाकले. भगवान शिवशंकराच्या तेजाने मुखाचा एक अप्रतिम आकार घेतला. यमतेजाने लांब सडक व काळ्याभोर केसांचा आकार घेतला आणि विष्णू तेजाने बाहूंचा आकार घेतला. चंद्रम्याच्या तेजाने स्तनांचा आकार घेतला. इंद्र तेजाने मध्य कटिभाग तयार केला. वरुण तेजाने जंघा आणि पृथ्वी तेजाने नितंब आकारित केले. ब्रह्मदेवाच्या तेजाने नारी स्वरूपाच्या पायाच्या कृती आणि अर्क तेजाने पायांना बोटे तयार झाली. अष्टवसूंच्या तेजाने हातांना बोटे प्रदान केली. कुबेर तेजाने एक अति सौंदर्यमय नासिका तयार झाली. प्रजापतीच्या तेजाने दात प्रदान केले आणि पावकाच्या तेजाने अत्यंत तेजस्वी तीन नेत्र तयार झाले. सुषमा तेजाने बाकदार भिवया मिळाल्या आणि वायू तेजाने दोन्ही कान उत्पन्न झाले. या प्रकारे इतर देवांनी निर्माण केलेल्या तेजाने सर्वावयव एकवटून एक अत्यंत तेजस्वी मंगलदायी शिवा अवतीर्ण झाली. अशा प्रकारे सर्व देवतांचे तेज एकत्र होऊन एक अत्यंत लावण्यमयी देवी अवतीर्ण झालेली पाहून महिषासुरांनी पराजित केलेले सर्व देव संतोषले आणि या देवीला शस्त्र अस्त्रधारी करून आपापली संहारक शस्त्रास्त्रे बहाल केली. आपल्या शस्त्रसंभारातून भगवान शंकरांनी देवीला मूळ दिला. श्री विष्णूंनी आपल्या चक्रातील काही तेज वेगळे काढून एक नवीन चक्र तयार करून दिले. वरुण राजाने शंख दिला. अग्नीने एक अजिंक्य व अचूक मार टाकणारी दिव्य शक्ती दिली. पवनाने धनुष्य दिले आणि तेजस्वी बाण देवीला समर्पण केले. इंद्राने एक तेजस्वी बाण आपल्या बाणापासून निर्माण करून देवीला दिला व आपल्या ऐरावत हत्तीच्या गळ्यातील घंटा रणगर्जनेसाठी देवीला दिली. यमाने कालदंडामधून दंड, वरुणाने पाश, प्रजापतीने स्फटिकाची माळ व ब्रह्मदेवांनी कमंडलू देवीला भेट केला. सूर्याने देवीच्या त्वचेवरील रोमछिद्रांत आपली प्रकाश किरणे पसरवून तेज प्रस्थापित केले. काळाने एक अजिंक्य तलवार आणि ढाल दिली. क्षीरसागराने दिव्य हार, जीर्ण न होणारी दिव्य वस्त्रे, एक अत्यंत तेजस्वी लखलखीत हिरा चुडामणी, हातांत रत्नजडित काकणे आणि कानातील रत्नांनी जडविलेली कुंडले दिली. आभूषणांपैकी रत्नांनी सजवलेली चंद्रकोर, सर्व हातांना शुभ्र केयूर, पायांसाठी पवित्र नुपुरांची जोडी, गळ्यात मणिमाला जी उत्तम रत्नांनी जडविलेली होती अशी प्रदान केली. विश्वकर्म्याने हाताच्या सर्व बोटांना रत्नांनी मढविलेल्या सर्व अंगठ्या दिल्या आणि त्याचबरोबर अत्यंत धारदार शुभ्र फरशी दिली. त्याशिवाय बहुविध शस्त्रास्त्रे, अभेद्य कवच आणि कधीही न कोमेजणाऱ्या कमळांच्या माळ्या गळ्यात आणि मस्तकी धारण करावयास दिल्या. सागर व विस्तीर्ण तडाग्यासारख्या जलनिधींनी अत्यंत मनोहर व शोभिवंत पद्मपुष्पांचा उपहार दिला. हिमालयाने वाहन म्हणून अत्यंत उमदा सिंह व विविध रत्ने देवीला अर्पण केली. कुबेराने सुरापान करण्यासाठी सोन भरलेले एक दिव्य भांडे दिले, तर शेष नागराजाने बहुमूल्य माणकांचा नागहार अर्पण केला. पृथ्वी मोलाचा बहुमूल्य नागहार देवीला दिल्यानंतर इतर देवदेवतांनी आपल्या जवळची अत्यंत दुर्मिळ अशी रत्नाभूषणे देवीला दिली व तिचा सन्मान केला. अशी शस्त्रसंभार व रत्नालंकारासहित परिपूर्ण व लावण्यवती देवी देवगणांनी पाहिल्यावर त्यांना हर्ष झाला व त्यांनी गगनभेदी आरोळ्यांनी देवीचा जय जयकार केला. या जय जयकाराचे पडसाद आकाशपार पोहोचले. देवीच्या जय गर्जनेचे पडसाद केवळ आकाशातच नव्हे तर तिन्ही लोक आणि समुद्रतळाशी पाताळ लोकात पोहोचले आणि प्रचंड उन्माद नादांनी समुद्रातील लाटा पर्वतप्राय उसळल्या. या जय जयकार प्रतिध्वनीमुळे पृथ्वी डोलू लागून भूकंप झाले. पर्वताला हादरे बसून ज्वालामुखी उसळले आणि संपूर्ण विश्वात कोलाहल माजला. अत्यंत प्रसन्न भावनेने देवांनी सिंहवाहिनी देवीचा पुन्हा पुन्हा जय जयकार केला. ऋषीमुनींनीही अत्यंत संतोषाने देवीच्या या अवताराचे स्वागत करून देवीला नम्रपणाने वंदन केले. त्रैलोक्यात चाललेला हा आनंदोत्सव पाहून राक्षसांच्या गोटात संतापाच्या लाटा उसळल्या व संपूर्ण असुरगण अस्वस्थ झाला. आपल्या सैन्यासमोर सेनापती, सरदार, घोडेस्वार व पायदळ एकत्रित करून महिषासूर म्हणाला, हे काय चालले आहे? आम्ही पराक्रमी असूर इंद्रादी देवगणांना जिंकणारे. आमच्या अजंक्य सैन्यासमोर हा जयोन्माद कोणाचा? बोलता बोलता तो रागाने थरथरत होता. महिषासूर राक्षसाचे हे बोलणे संपते ना संपते तोच त्याचे अनुचर देवीचा शोध घ्यायला गेले व त्यांनी त्रिलोकात अद्भुत अशी निर्भयपणाने देवांसमोर उभी असलेली दुर्गा पाहिली. दुर्गेच्या पावलाखाली धरती नतमस्तक झालेली, शिरावरच्या अप्रतिम मुकुटाची प्रभा अंबर तेजाशी स्पर्धा करणारी, धनुष्याच्या टणत्काराने सप्तपाताळांचा थरकाप उडवणारी देवी आपल्या हजारो बाहूंनी सर्व दिशा व्यापून टाकीत आहे हे पाहता पाहता चिडून दैत्यगण देवीशी युद्ध करायला प्रवृत्त झाले. आजपर्यंत असुरांना आव्हान देणारी शक्ती अस्तित्वात नव्हती. ती निर्माण झाल्याने असुर चिडले. दिशांचे अत्यंत कापित कापित भयंकर शस्त्रसंभार प्रचंड सैन्य घेऊन पूर्वीच्या यशाने उन्मत्त झालेला दैत्य सेनापती चिक्षूर अत्यंत उतावीळपणे देवीचा पडाव करण्याच्या हेतूने रणात उतरला. चतुरंग सैन्य, ढाल, तलवार, रथ, गज, अश्वदळ आणि शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असे न थकणारे पायदळ घेऊन महाबलाढ्य उदग्र नावाचा दैत्यही देवीशी लढण्यासाठी रणात उतरला. कोट्यवधी सैनिक, रथदल, अश्वदल महाहनु या राक्षसाने आणले. 5 कोटी तलवारधारी सैन्य घेऊन असिलोमा राक्षस देवीशी युद्धाला ठाकला. 60 लक्ष रथ शस्त्रास्त्रांनी सज्ज असलेला महावीर बाष्कल आपल्या सेना संभारांनी वेढलेल्या स्थितीत रणभूमीत येऊन दाखल झाला. कोट्यवधी रथ, घोडेस्वार, गजवीर आपल्या बरोबर घेऊन महाप्रतापी सेनानी बिडाल 5000 रथांसह देवीशी युद्धाला आला. परिवारित हा बलवान असुर सेनानी आपले सैन्य, शस्त्र, अस्त्रादी आयुधे, घोडेस्वार, रथ घेऊन आपल्या प्रचंड सैन्यासह महिषासुराच्या मदतीस युद्धभूमीवर आला. याशिवाय अनेक राक्षस सेनानी आपापले बलाढ्य सैन्य, हत्ती, घोडे, रथांसह कोट्यवधी सैनिकांसह भगवती दुर्गेशी संग्रामास रणात उतरले. याशिवाय स्वतः महिषासूर असुरांचा राजा, देवांचा विजेता म्हणून अश्व, रथ, शस्त्रास्त्रे, शक्ती तोमर, कोकणी शक्ती, मुसळे आदी साधने दैत्यवीरांजवळ देऊन रणभूमीत प्रवेश करू लागला. कोणी भगवती देवीशी लढण्यासाठी तलवार, परशु, पट्टा या शस्त्रांनी देवीवर चाल करून आले. कोणी देवीवर शक्ती, फास आणि इतर अस्त्रांनी मारा करू लागले. आपल्या खड्गाच्या मारांनी देवीने चहूबाजून येणारे शत्रूचे सर्व आघात परतवून लावले आणि रणचंडिका बनून अत्यंत त्वेषाने निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी चढाई करून ती शत्रूचा धुव्वा उडवू लागली. शत्रूने केलेले हल्ले दुर्गादेवीने अत्यंत सहजतेने व युक्तीने परतवून तर लावलेच, पण चालून येणाऱ्या शत्रूला ती जागीच ठेचीत होती. हे सर्व न थकता होत असल्याने देवांनाही आश्चर्य वाटून त्यांनी देवीची स्तुती केली. असुरांच्या शस्त्रांचा नाश करून त्यांना जागीच कंठस्नान घालणारी ईश्वरी देवी तुंबळ युद्धात मग्न असताना देवीचे वाहन असलेला सिंहही युद्धात झालेला धूमचक्रीने क्रुद्ध झाला आणि दैत्य सैन्यात संहारासाठी घुसला. रणभूमीत असुरांशी युद्ध करताना देवीने त्वेषाने टाकलेल्या फुत्कारांनी दैत्य सैन्यात जणू वणवा पेटल्यासारखी स्थिती निर्माण झाली आणि त्या निश्वासातून तात्काळ हजारो लाखो देवीगण उत्पन्न झाले व ते राक्षसांशी लढू लागले. असे दुर्गेच्या त्वेषाने श्वासातून उत्पन्न झालेले कोट्यवधी देवीगण फळशी, गोफन, पट्टा हाती सापडेल त्या शस्त्रास्त्रांनी असुरांशी लढून त्यांचा संहार करीत होते. देवीच्या शक्तीने निर्माण झालेले देवगण राक्षसांचा धुव्वा उडवीत उडवीत जयघोष म्हणून रणभेरी, नगारे आणि शंखनाद करीत होते आणि शत्रूच्या हृदयात एक धाक निर्माण करीत होते. या युद्ध महोत्सवात शस्त्रास्त्रांच्या खणखणाटाबरोबरच रणवाद्यांच्या निनादांनी कोलाहल माजला होता. काही देवगण मृदुंग वाजवीत होते. इकडे देवी दुर्गा मात्र आपली गदा, शक्ती, त्रिशूळाचा माळ घालून शत्रूंना मारितच होती. हजारो राक्षसांना आपल्या तरवारींनी याप्रमाणे मारीत मारीत दैत्य सैन्याचा समाचार घेत घेत महाअसुर महाप्रतापी महिषासुरापर्यंत देवी जात होती. वाटेत तिच्या मारांनी व देवीगणांनी केलेल्या प्रचंड घंटानादांनी कित्येक शत्रू मेले. शत्रूच्या सैनिकांना आपल्या हातातील फास त्यांच्या मानेभोवती टाकून त्यांना बांधून फरफटत ओढले, तर अन्य शत्रू सैन्यांवर तीक्ष्ण शस्त्रांनी तलवारीने आघात केले. त्यामुळे शत्रू सैन्याची मनस्थिती द्विधा झाली. कित्येक राक्षसांना देवीने गदेच्या टोल्यांनी भूमीवर लोळवले, कित्येकांना मुसळाच्या मारांनी रक्तबंबाळ करून घात केला, तर कित्येकांच्या छातीवर आघात करून रणभूमीत रक्तांचे पाट वाहविले. कित्येक राक्षसवीरांना त्यांच्या छातीत शूळ भोसकून मारले व अखंड बाण वर्षावाने कित्येक रणवीर राक्षसांना रणजर्जर केले. आपल्या जखमांनी तडफडणारे राक्षसवीर देवीच्या अचूक आणि आकस्मिक मारांनी मरण पावले. कित्येकांच्या माना कापल्या गेल्या, कित्येकांचे हातपाय तुटले, कित्येकांना देवीने कमरेत मार देऊन तुकडे केले. कित्येकांच्या जांघांवर झालेल्या आघातांनी राक्षसांकडील बलाढ्य असुर मेले, कित्येकांनी शिरे गमावली आणि या युद्धात दैत्यांना देवी करीत असलेल्या प्रचंड पराक्रमाची जाणीव झाली. राक्षसवीरांपैकी ज्यांच्यावर आघात झाले ते पण निर्धाराने लढत असल्याने आपल्या जखमांकडे दुर्लक्ष करून काढले. काही शत्रूशी चिवटपणाने लढता लढता मस्तके गमावली तरी लढत राहिले. पडल्यानंतर पुन्हा उठले, पुन्हा लढत आणि पुन्हा होणाऱ्या मारांनी धर्तीवर पडत. मस्तकविहीन झालेले वीर मात्र समोर काही दिसत नसल्याने आवेशाने लढून आपल्याच असुर पक्षात उन्माद मांडित होते, तर काही जण त्याच आवेशाने रणवाद्यांच्या नादावर थैमान घालून थैथै नाचत होते. ज्यांची शिरे कापली गेली, ज्यांना देवीच्या शस्त्रांचा प्रसाद मिळाला आहे, त्यांच्याशिवाय इतर राक्षसवीर थांबा, मारा, कापा, देवीला जिवंत सोडू नका अशा मोठमोठ्या गर्जना करीत होते. या युद्धात इतकी मारहाण, कापाकापी आणि रक्तपात झाला की पृथ्वीवर या रणभूमीच्या अवतीभोवती रक्तमासांचा चिखल झाला. रक्ताचे पाट वाहू लागले व एका बीभत्स दृश्याने रणभूमी बेसूर दिसू लागली. रक्तांच्या महानद्यांनी सर्व भूमीवर ओघळ पसरविले. त्यांत राक्षसवीर, हत्ती, घोडे, रथी, सारथी, मोठे लहान या सर्वांच्याच रक्तमासांचा एकत्रित सागरच दिसू लागला. हे सर्व पाहून जगदंबेने त्या सैन्य सागरापैकी उरलेल्या जिवंत राक्षसवीरांना गवताची पाती तोडावी त्याप्रमाणे काटून टाकले. अग्नी ज्याप्रमाणे वाढलेले गवत लाकूड क्षणात नष्ट करतो त्याप्रमाणे राक्षस सैन्याचा संपूर्ण नाश झाला.
देवीच्या सिंहानेही वेचून वेचून भल्या भल्या वीरांना आपली आयाळ हलवून घाबरवून त्यांच्या माना तोडल्या आणि देवीच्या बरोबरीने अखंड लढून पराक्रम गाजवला. देवीचे गणही पराक्रमाची शर्थ करण्यात मागे नव्हते. त्यांचा पराक्रम देवीच्या प्रेरणेने असल्याने अप्रतिम आणि अद्वितीय होता. हा युद्ध सोहळा देव मोठ्या उत्सुकतेने पाहत होते. देवीने राक्षस सैन्यावर मिळवलेल्या अद्वितीय विजयामुळे देव आनंदित झाले व त्यांनी देवीवर आकाशातून फुलांचा वर्षाव केला. असा हा श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतर काळी घडलेल्या देवी महात्म्य स्तोत्रातील महिषासूर सैन्यवधाचा दुसरा अध्याय. श्री चंडिका विजयते. याप्रमाणे दुसरा.